आहे, अशा सगळ्या लोकांनी मोदीजींसोबत राहिलं पाहिजे. आणि म्हणून मला विश्वास आहे की श्री raj thackeray आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील Mahayuti सोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील, मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल. अर्थात त्यांचा पक्ष आहे, त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण माझी मात्र निश्चितपणे त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की यावेळी त्यांनी मोदीजींना पाठिंबा दिला पाहिजे.
महायुतीमध्ये उद्या नवीन पक्ष एक अशी अपेक्षा आहे की Mahayuti चा विस्तार होऊ शकतो?
साहेब, मला जे बोलायचं आहे मी बोललेलो आहे. आता तुम्ही फिरून फिरून प्रश्न विचारला तरी देखील त्याचं उत्तर तेच असणार आहे.
दक्षिण पश्चिम दक्षिण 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 मुंबई आणि दक्षिण पश्चिम मुंबईचं सोबत येणार का मग मनसे तुमच्यासोबत, कारण की त्यावरून जागा मागत होते मनसे?
मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, तुम्ही किती फिरून फिरून विचारलं तरी वेगळं उत्तर येणार नाही.
रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग संदर्भात उमेदवारबद्दल खूप हे आहे आणि प्रचार सुद्धा सुरू झाले, बैठका होत आहे, मात्र नाव घोषित होत नाही.
ते असं आहे की आता ज्या काही उर्वरित जागा आहेत त्यांची एकत्रित घोषणा आम्ही करणार आहोत आणि प्रचाराला लागलंच पाहिजे, कारण शेवटी उमेदवार कोणी असला तरी देखील प्रचार हा कामीच येतो. त्यामुळे भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा सगळ्या मित्रपक्षांनी आपापल्या परीनं त्या ठिकाणी सगळ्या उरलेल्या जागा जिथे उमेदवार घोषित व्हायचे आहेत तिथे तयारी केली पाहिजे असं आम्ही ठरवलं. किंबहुना प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या मेळावे घ्या असं देखील आम्ही सांगितलंय.
खडसे खडसे
उमेदवारी अर्जासाठी साताऱ्याचे अजून उमेदवार ठरले नाही साताऱ्याचे.
सांगितलं, सगळे एकत्रित ठरतील.
बारामतीत आपण म्हणालो
असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये मोदीजींवर विश्वास ठेवून कोणीही प्रवेश करत असेल तरी देखील त्या ठिकाणी त्याला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाहीये. त्यामुळे अजून अधिकृतरित्या पक्षाने आम्हाला कळवलेलं नाही, पण अधिकृतरित्या ज्यावेळेस पक्ष कळवेल त्यावेळेस त्यांचेही आम्ही स्वागतच करू.
बारामतीत बारामतीत आपण म्हणाले होते की मोदी विरुद्ध जे आहे गांधी असं हे होणार आहे, तर शरद पवार यांनी त्यावर उत्तर दिले की मोदी लढायला येणार आहे का मत मागायला येणार आहे?
असं आहे की माझा पलीकडचा सवाल आहे की मग त्या ठिकाणी शरद पवार साहेब देखील उमेदवार नाही आहेत. त्याच्यामुळे मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सुनेत्राताई पवार निवडून आल्या तर मोदीजींकरता हात उंच करतील आणि सुप्रियाताई निवडून आल्या तर राहुल गांधींकडनं हात उंच करतील. म्हणजे सुनेत्राताईंना दिलेलं मत हे मोदीजींना मत आहे, सुप्रियाताईंना दिलेलं मत हे राहुल गांधींना मत आहे. इतकं स्पष्ट सांगितलंय. आता काही लोकांना समजून घ्यायचं नाही आहे तर त्याला मी काही करू शकत नाही.
महाराष्ट्र में कब तक सीट पूरी घोषणा हो जाएगी, क्या है?
देखिए, महाराष्ट्र में बहुत कम सीटें हमारी बची है. जो सीटें बची है वो अंतिम फेज की सीटें हैं. जल्दी ही उसकी घोषणा हम लोग करेंगे. तकरीबन हम लोग निर्णय तक पहुंच चुके हैं, जल्दी हम घोषणा कर देंगे.
देवेंद्र जी, मनसे की कल सभा होने जा रही है, कुछ अ, कहना चाहेंगे?
देखिए, मैं इतना ही कहूंगा कि कल जो मनसे की सभा होने वाली है, ऐसा raj thackeray जी ने कहा है कि उनकी भूमिका वो कल स्पष्ट करेंगे. तो मैं अपेक्षा व्यक्त करता हूं कि उन्होंने मोदी जी को समर्थन देना चाहिए, Mahayuti को समर्थन देना चाहिए, क्योंकि दो हज़ार चौदह में वे ऐसे व्यक्ति थे कि जिन्होंने सबसे पहले एक प्रकार से मोदी जी को समर्थन दिया था. बीच में कुछ समय वो हमसे नाराज भी रहे, बाजू भी रहे, लेकिन पिछले कुछ सालों में उन्होंने जो हिंदुत्व का एजेंडा लिया है, उनका हिंदुत्व का एजेंडा ये हमारे एजेंडे से मिलता जुलता इस प्रकार का मिलने वाला एजेंडा है. इसलिए मुझे ऐसा लगता है कि इस प्रकार की ताकतें बटी रहे ये ठीक नहीं है और मैं अपेक्षा व्यक्त करता हूं कि वो निश्चित रूप से मोदी जी के.